नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल गावकर पुन्हा एकदा तुमचा स्वागत करत आहे. तर मंडळी आता आम्ही गाडीत असो आणि गाडीत असो म्हणजे तुमका नक्कीच माहीत असतं की आम्ही काहीतरी फिराक जात आहोत. तर आम्ही आज आम्ही फिराक जात असाव कोल्हापुरात. कोल्हापुरातली जेवढी पर्यटन स्थळं असत त्या स्थळांका आम्ही आज भेटाक जात असाव, त्याच्यात तीर्थक्षेत्र पण असत. तर चला आता आपण फिराक जाऊया. तर मंडळी आता आपण फायनली कोल्हापुरात इलेले असा. हे बघा घाट माथो सुरू झालेलो असा. आणि मंडळी आपण आता आपल्या पहिल्या तीर्थक्षेत्रावर जातला. ता खायचा असा ता तुमका आता नाही थंय गेल्यावरच सांगते. चला. तर मंडळी फायनली आता आपण आपल्या पहिल्या तीर्थक्षेत्रावर इलेला असा. आजूबाजूचो परिसर बघून तुमका जाणवलाच असत की आपण आता खंय असाव. तर आता आपण इलेला असाव नृसिंहवाडी म्हणजेच नारबाची वाडी, नरसोबाची वाडी म्हणतात, थंय आपण इलेले असा. तर आम्ही दर्शनाक जावच्या आधी हय बघा इथं मस्त नदी असा, थंय हातपाय धुवायचे, शुद्ध व्हायचं आणि मग आतमध्ये दर्शनासाठी जायचा. तर चला. तर मंडळी आता आपण दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो असा. या परिसरात आपण बाहेरच मंडळी शूट करू शकता, आतमध्ये आपल्या शूट करू परवानगी नाही असा, त्यामुळे तुमका मी इथूनच दाखवतोय की इथून आपण आतमध्ये गेल्यावर दर्शनासाठी जाऊ शकता मंडळी. हे बघा ह्यो प्रवेशद्वार असं इथून जायचा, आतमध्ये गेल्यावर दर्शन होतं. तर मंडळी जस्ट आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर येलेले असा. ह्यो बाहेर पडाचो मार्ग असा आणि त्या वाटेकच मंडळी अशी सुंदर अशी दुकानं लागलेली असत, प्रसादी असं दे, कपडे असं दे किंवा वेगवेगळी आभूषणं असं दे, ही सगळी अशी दागिन्यांची वगैरे दुकानं असत छोटी मोठी, ती सगळी बघत बघत थोडीशी खरेदी करत म्हणा आता आम्ही असून चाललेले असाव. ही बघा ही देवाची मिठाई वगैरे सगळा असा. आता आम्ही इथून डायरेक्ट आमच्या गाडीकडे जात असाव, कारण आमका बऱ्याच दिवस एकाच दिवसात आमका आणखी बराच काय काय फिरायचं असा, त्याच्यामुळे आम्ही जास्त एका वेळेस थांबत नाही. तर आता आम्ही असून पुढच्या ठिकाणी जात आहोत. थोडीफारही खरेदी करता लावच, कारण रोज रोज काय येत नाही. हा येत असल्यामुळे आम्ही आता काहीतरी थोडासा खरेदी देवाचा प्रसाद घेऊन पुढच्या ठिकाणी जाताला मंडळी. तर मंडळी नारबाची वाडी झाल्यानंतर आता आम्ही गाडीतून आपल्या दुसऱ्या ठिकाणी जात असाव. दुसऱ्या ठिकाण खायचं आता आपण तुमका मी लवकरच सांगतले. आता आम्ही थोड्याच वेळात तिकडे पोचाव. एकाच लाईनमध्ये सगळी पर्यटन स्थळ असल्यामुळे, तीर्थक्षेत्र असल्यामुळे आम्ही ते लाईनमधूनच जात असाव, कारण परत दुसरीकडे जाऊ आमका तेवढं वेळ नाही. तर आम्ही सगळी आता एक एक करून त्या लाईनीतली सगळी तीर्थक्षेत्र म्हणा, पर्यटन स्थळं मात्र आम्ही आता फिरत जात असाव. तर चला तुमका आम्ही ती दाखवतोय. मंडळी प्रवेशद्वार बघून तुमका समजलाच असत की आपण आता खैला असाव. तर आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच दख्खनचा राजा ज्योतिबा हा आपण इलेले असाव. ह्यो बघा ह्यो मोठो प्रवेशद्वार असा, इथून आतमध्ये जायचा असा. मी पहिल्यांदाच इले त्यामुळे माका जास्त काय माहीत नाही. तर चला आपण सोबतच खाली खाली जाऊया. इथून मंडळी खाली जायचं लागता, खाली देवाचं मंदिर हा, पण इथे सगळे पर्यटन सगळी दुकानं जी असत सगळा हय भेटता. थंडगार सध्या उन्हाळो भरपूर असल्यामुळे इथे थंड पेय खूप असत मंडळी.
तर मंडळी मंदिराकडे जाता जाता तुमका दिसतात ते मंदिर परिसरातील दुकानं आणि शोभेचे वस्तू. शोभेचे वस्तू म्हणजे लहान मुलांचे शोभेचे वस्तू खूपच असत मंडळी. तुम्ही जर लहान मुलांका घेऊन येला तर खिशात पैसे दांडगे घेऊन यावा, कारण हयल्यावर खरेदी ही होतली म्हणजे होतली, कारण दुकाने इतकी सुंदर आणि अप्रतिम असत की घेण्यासारखं खूप काय काय असं मंडळी. तर चला वेळ न दवडता आता आपण लगेच खाली जाऊया. तर मंडळी फायनली आपण वरसून फिरत फिरत आता ज्योतिबाच्या मंदिराच्या इकडे इलेला असा. इथून आपल्या खाली उतरान जावचा लागतं मंडळी. तर मंडळी ज्योतिबाच्या मंदिराकडे जात असताना तुमका मंदिराच्या परिसरात दिसता तो म्हणजे गुलाबी रंगाची केलेली ही सुंदर अशी उधळण, कारण ज्योतिबाकडे इल्यावर या दिसणं स्वाभाविकच असं मंडळी. तर तुम्ही बघताच की मंडळी ते खाली इल्यावरच गुलाबी रंग सगळीकडे पसरलेलो असा, त्यामुळे सर्व येणारे भाविक असतात ते गुलाबी रंग मोठ्या श्रद्धेने उधळत असतात, आपल्या डोक्यावरती लावत असतात.
जरा एक मिनिट आई. हो, सरका जरा.
तर मंडळी आता आम्ही देवाच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहिलेले असाव. अर्धा तास झालो आणि अर्ध्या तासानंतर आता आपण प्रवेशद्वाराच्या इकडे इलेले असाव. ह्यो प्रवेशद्वार असा, इथून आत गेल्यावर आपल्या दर्शन होतला मंडळी. ह्यो बघा इथून आत जावचं लागतं, पण गर्दी खूप असा मंडळी. तर आता मंडळी आपण फायनली आतमध्ये इलेलो असा. इथे शूटिंग करूक मनाई असा, तरी पण आम्ही थोडी थोडी तुमका तुमका दाखवसाठी म्हणून मी आतमध्ये ही शूटिंग करतो. ह्यो आतमधलो परिसर असा मंदिराच्या आतमध्ये. आणि हे बघा इथून आपल्या देवाचं दर्शन होतं. आम्ही तुमका थोडे थोडा काय असा ना पण तुमका मी दाखवतोय इथून. मंडळी आताच आपण दर्शन घेऊन इकडे इलेले असावं. हे बघा दर्शन घेऊन आमच्या डोक्यावर गुलाल वगैरे तुम्ही बघतास मस्त की सगळा सुंदर असं दर्शन झाला. वेळ लागलो पण आमका दर्शन छान झाला मंडळी. आणि आता आम्ही बाहेर इला असाव. ह्यो बाहेरचो परिसर असा.
तर मंडळी दर्शन वगैरे घेऊन सगळी प्रसादी वगैरे घेऊन आता आम्ही वरती येईल असावं. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जात असावं. तर आताच आम्ही तुमका बघितलास की खाली सगळा वातावरण कसा असतात. आता आता आम्ही इकडे वरती चालला असा, आमची गाडी यायची इकडे आणि गाडीतून आम्ही आता पुढच्या ठिकाणी जातला. तर मंडळी आता आपण डायरेक्ट दुसऱ्या ठिकाणी येला असावं. दुसरा ठिकाण म्हणजे हा पर्यटन स्थळ म्हणजेच पन्हाळगडावरती आता आपण इलेले असा. हे बघा आता आम्ही सगळी फॅमिली पन्हाळगड फिराकीला असाव. ही सगळी ते तटबंदी असा, तटबंदीतून इथून सगळा खालचो परिसर दिसता. आणि मंडळी पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर पन्हाळगडावर खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला असा. आता बघताच की लहान मुलांका गाड्या वगैरे फिरवतात. तसेच मंडळी मोठ्या व्यक्तींसाठी सुद्धा खूप काही प्रमाणात इथे सोयी उपलब्ध करून दिलेले असत. तर तुमका मी सगळा दाखवतलंच. हे बघा, ह्यो माझो इथे भाचो आणि काकाचो झील हे आता सध्या मजा घेतात. ही तीस रुपये सीट हा, तीस रुपयात ते तुमका हे सगळं थोडंसं फार परिसर फिरून आणतले मंडळी. तर ह्या बघा मंडळी आपल्या घैसून घोड्यावरसून सुद्धा फिराक गावता. शंभर रुपये एक फेरी असता. तसेच फोटो काढूचे झाले तर तुमका तीस चाळीस रुपये देवचे लागतात. तर आमच्या आत्याच्या चेडू म्हणाक लागला माका जावचा जा, तर शंभर रुपये घालून तर आता घोड्यावर बसान चालला फिराक. तर मंडळी दुपारचे आता दोन वाजले असतात आणि इथेच आम्ही बघलाव की ते नाश्ता सेंटर वगैरे जेवणाचे पण उत्तम सोय असा. पन्हाळगडाच्या पायथ्याशी तिथे फेमस अशी झुणका भाकर म्हणा किंवा वांग्याचा भरीत म्हणा हय स्पेशालिटी असता आणि तीच आता आम्ही खाऊ हयलेले असा. तर मंडळी आता आम्ही हयली स्पेशालिटी पिठला भाकरी आणि वांग्याचा भरीत, त्याचबरोबर दही आणि कांदो ही आता आम्ही खाऊक बसलेले असा. सगळीच फॅमिली, भूक खूप लागली आहे, दुपार झाली आहे. तुम्ही सुद्धा खाऊ का, तुम्ही सुद्धा कधी पन्हाळगडावर इलास तर ही डिश नक्कीच ट्राय करा, कारण पन्हाळगडाच्या पायथ्याशी वांग्याचं भरीत अतिशय प्रसिद्ध असा मंडळी. तर आम्ही आता ताच खाता असा, तुमका सांगते मी खाऊन कसा असा आता. मंडळी खूप सुंदर जेवण बनवलेलं असा, नादच खुळा. वांग्याचा भरीत, पिठला भाकरी, दही आणि मिरचीचो ठेचो, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे मंडळी.
तर मंडळी आता आम्ही पन्हाळगड फिरा केलो असा. हे बघा ह्यो बुरुज असा, इथून महाराज देखरेख करायची, निगराणी ठेवायची सगळीकडे. इथून बघतास की किती लांबपर्यंत सगळा दिसता. ह्यो आता आम्ही सगळे उभे असा. जास्त वेळ आमका फिराक गावत नाही, कारण म्हणजे आमका पुढे पण जायचं असले आम्ही जास्त किल्लो फिरत नाही. मोजके जे प्रसिद्ध ठिकाण असतात तीच फिरान आता आम्ही असून जातलो. तर म्हणजे आता आपण इला असा कोल्हापुरातल्या सुप्रसिद्ध अशा महालक्ष्मी मंदिरात अंबाबाईच्या दर्शनासाठी. ह्यो इथून प्रवेशद्वार असा, असे दोन तीन प्रवेशद्वार असत. आम्ही आता ह्या मार्गाने जात असा. ह्या बघ इथे अंबाबाई साड्यांचो सेल इकडे लागलेलो असा, याच ठिकाणी मोठं दुकान असा आणि इथून आता आम्ही आतमध्ये जात असा. तर मंडळी आता आपण अंबाबाईच्या मंदिराच्या मुख्य परिसरात आपण इले असा. संध्याकाळचे चार पाच वाजले असत तरी पण इथली गर्दी मंडळी कमी नाही हा. आता आम्ही दर्शनासाठी जात असाव. आताच थोडीशी गर्दी कमी झाली असल्यामुळे आम्ही लगेचच दर्शनासाठी जात असाव. देवीसाठी ओटी वगैरे आता घेऊन आम्ही आता दर्शनाक जात आहोत. तर मंडळी आताच आम्ही अंबाबाईचं दर्शन घेतला आणि ह्यो आतमधलो परिसर असा. व्हिडिओ करूक भेटत नाही कारण आतमध्ये लिहिलेलंच असता की सक्त मनाई असता, व्हिडिओ करायचो नाही, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ करूक भेटत नाही. त्यामुळे मी आतमधलं तुमका थोडं थोडंसंच भाग दाखवतोय. आणि आता आम्ही दर्शन घेऊन म्हणजे इथून बाहेर जात असा. ह्यो बाहेरचो परिसर असा. बाहेर इल्यावरच म्हणजे तुम्ही बघतास की इथे एक मोठ्या एल ई डीवर अंबाबाईचं दर्शन दाखवतात, कारण भाविकांका गर्दीमुळे बघूक भेटत नाही, पण याद्वारे लाईव्ह अंबाबाईचं दर्शन घे घेऊ शकतास तुम्ही.
या ठिकाणी मंडळी संध्याकाळचे पाच वाजले असले तरी देवीच्या परिसरात तुम्ही बघताच की गर्दी तेवढीच असा जेवढी सुरुवातीक सकाळी भरता असा. या ठिकाणी देवीच्या आभूषणांची दुकानं असत, तुम्ही बघताच की सगळा सोन्यान लखलखता असा. इथे देवीची आभूषणं असत जी मुबलक स्वरूपात भेटतात या ठिकाणी, त्यामुळे इथे गर्दी तेवढीच असा. आता देवीचं दर्शन घेतल्यानंतर भाविक या ठिकाणी इथे परिसरामध्ये आरामात शांततेत थोडा वेळ बसतात, त्यासाठी आमची फॅमिली सुद्धा ही बसलेली असा. हे या ठिकाणी लिंबू सरबत म्हणा, चहा पाण्याची व्यवस्था ही केलेली असता. मंडळी आता दर्शन घेऊन आम्ही कोल्हापूरसून आपल्या शेवटच्या ठिकाणी, कारण वाजले पण खूप, घराक जाऊ उशीर होतो, त्याच्यामुळे आम्ही आता आमच्या शेवटच्या ठिकाणी जात असा. चला आता आपण इथून जाऊया आपल्या शेवटच्या तीर्थक्षेत्रावर. तर मंडळी आता आपण इला असा आदमापुरातील श्रीदेव बाळूमामा यांच्या दर्शनासाठी. हे आता आम्ही इथून घरी जातलो, जाता जाता आता आम्ही या बाळूमामाच्या दर्शनासाठी इलेला असा. खूप रात्र झाली असल्यामुळे जास्त इथे मंदिरात गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे बघूया आता पुढे जाऊन दर्शनाक किती वेळ लागता तो. हे बघा, ह्यो परिसर असा इथे सगळं शांत वातावरण एकदम, काय गर्दी गोंगाट नाही, समाधान वाटतं इथे येल्यावर मंडळी बघा. तर मंडळी आताच आपण बाळूमामाच्या दर्शनासाठी इलेले असा. या ठिकाणी गर्दी नाही, पाचच मिनिटात दर्शन होतला कारण गर्दी खूप कमी आहे. ह्यो आतमधलो परिसर हा, यामध्ये सुद्धा शूटिंग करूक मनाई असा, त्याच्यामुळे मी तुमका आतमधलो दर्शन करू शकत नाही, पण तुमका ह्यो आतमधलो परिसर दाखवतोय, आतमधलो भाग दाखवतोय या ठिकाणी. तर म्हणजे आताच आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो असा. इथे दत्तगुरूंचा छोटंसं मंदिर असा, अशी अनेक देव देवस्थानं छोटी छोटी असत. या ठिकाणी हत्ती घोडे यांची मूर्ती सुद्धा असत. इथे जे यात्री असत किंवा भाविक असत त्यांका आराम करूसाठी इथे जागा वगैरे असत. तर मंडळी कसं वाटलं आजची व्हिडिओ आमका नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तोपर्यंत मंडळी स्वस्त राहा, मस्त राहा, आमची आठवण काढत राहा मंडळी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत मंडळी.